Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. दिनांक 11 जून 2025 रोजी महाराष्ट्र विधान भवन येथे विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या आदेशाने मोशी येथे सुरू असलेल्या न्यायालयाच्या नवीन इमारतीचे बांधकामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडली. सदरच्या बैठकीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उज्ज्वला घावटे यांनी बांधकाम 40% होत आलेले असून येत्या डिसेंबर 2025 पर्यंत बांधकाम पूर्ण होऊन पुढील एप्रिलपर्यंत सर्व काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे, असे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कळविण्यात आले. सदर बांधकामाची सध्याची परिस्थिती फोटोद्वारे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बैठकीमध्ये दाखविण्यात आली. सदर बांधकामासाठी यावर्षी 18 कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे. तसेच उर्वरित बांधकामासाठी अजून 50 कोटींचा निधी उपलब्ध होणे गरजेचे आहे, असे सांगण्यात आले. उर्वरित निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात येईल, असे आश्वासन विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दिले. सदरची बैठक झाल्यानंतर पुणे जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांची मुंबई येथे उच्च न्यायालयात भेट घेऊन सदर बैठकीचा आढावा आणि सर्व माहिती त्यांना देण्यात आली. निधीबाबत त्यांनी उच्च न्यायालयामार्फत शासनाला लवकरच माहिती देण्यात येईल याबाबत ग्वाही दिली. तसेच मोशी येथे न्यायालयाच्या कामकाजाबाबत पुणे जिल्हा प्रमुख न्यायाधीश महेंद्र महाजन यांना माहिती देऊन न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे स्वतः लवकरच मोशी येथे न्यायालयाच्या कामकाजाबाबत स्वतः प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी येणार आहेत. सदरच्या आढावा बैठकीत महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट अतिश लांडगे, पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट संजय दातीर पाटील, ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील, ॲडव्होकेट प्रसन्न लोखंडे, ॲडव्होकेट अजिंक्य लोमटे, ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली यांनी उपस्थित राहून चर्चा केली. न्यायालयाच्या नवीन इमारतीचे काम लवकर पूर्ण होऊन न्यायालयाच्या संख्येत वाढ होणार असल्याचे तसेच जिल्हा व सत्र न्यायालय लवकरच पिंपरी चिंचवड शहरामध्ये येणार असल्यामुळे समस्त पिंपरी चिंचवडमधील वकील आणि नागरिकांमध्ये उत्साह आनंद होत असल्याचे ॲडव्होकेट अतिश लांडगे व माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील यांनी सांगितले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.